नमस्कार रसिको हो, नमस्कार. आज रंगत संगत प्रतिष्ठानच्या वतीनं गाथा जाधव यांना माझा जुना मित्र दीपक करंदीकर याच्या नावाचा एक पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं गाथाला मी विनंती करतो की गाथा, तुझी एक गझल, छानपैकी गझल ऐकव. एकच्या ऐवजी दोन ऐकवल्यास तरी चालतील, कारण दोन म्हणजे पुरस्कार मिळालेला आहे म्हटल्यानंतर दोन ऐकवायला काही हरकत नाही, नाही का? हां, ऐकव.
ऐकू.
मी तुक्याचा वारसा जपते म्हणून, मी तुक्याचा वारसा जपते म्हणून मांडते म्हणणे जरा परखड लिहून.
हां. वा वा वा.
हा,
मी तुक्याचा वारसा जपते म्हणून मांडते म्हणणे जरा परखड लिहूनी. फार काही गूढ नसते जीवनिया,
हम्म.
फार काही
फार काही गूढ नसते जीवनिया, हसत जा येईल जेव्हा गहिवरून.
हा हा, वा
वा वा वा वा.
फार काही गूढ नसते जीवनिया, हसत जा येईल जेव्हा गहिवरुनी.
वा वा.
ते जरी वाटे रिकामे एकटेसे, ते जरी वाटे रिकामे एकटेसे, ऐकले की बोलते घर भरभरून.
हम्म. वा.
हा हा.
वा वा वा.
ते जरी वाटे रिकामे एकटेसे, ऐकले की बोलते घर भरभरुनी. आणि तांदळाची पोटली घेते उशाला,
हम्म हम्म.
तांदळाची पोटली घेते उशाला, झोप चिमणी सारखी वागे म्हणून.
वा.
हा.
वा.
तांदळाची पोटली घेते उशाला, झोप चिमणी सारखी वागे म्हणून. का कुण्या उसन्या ऋतूची वाट पाहू,
हं.
का कुण्या उसन्या ऋतूची वाट पाहू, मी स्वतःला जाळूनी घेते फुलोनी.
वा.
बर.
वा वा.
का कुण्या उसन्या ऋतूची वाट पाहू, मी स्वतःला जाळूनी येते फुलोनी. आणि आतले काहीतरी हरवून जाते,
हम्म.
आता काही तरी.
आतले काहीतरी हरवून जाते, आपले जेव्हा कुणी जाते निघून.
हो.
अरे वा वा,
आतले काहीतरी हरवून जाते, आपले जेव्हा कुणी जाते निघूनी. आणि शेवटचा शेर आहे की मी निराळे काय सांगावे तुम्हाला,
स्वागत आहे.
हं.
हम्म.
मी निराळे काय सांगावे तुम्हाला, जन्मते गाथा अशी शब्दांमधून.
वा वा,
वा वा वा.
मी निराळे काय सांगावे तुम्हाला, जन्मते गाथा अशी शब्दांमधून,
शब्दा.
फारच छान,
जन्मते गाथा अशी शब्दांमधून.
फार छान, फार छान.
वा.
कल्याणचा आपला प्रशांत वैद्य माहिती असेल ना?
येस, नक्कीच नक्कीच
हां, त्यांच्याकडे ते कोणाला माहिती
प्रशांत
नक्की.
आहे?
वैद्याबरोबर
प्रशांत
प्रशांत दादा.
बरेच, हां हां, माझ्या मते एका मुशायऱ्याला आपण होतो, मी आलेलो होतो एकदा.
प्रशांत दादांसोबत केलेलं आहे मुशायरा.
हम्म.
तुम्ही असाल सर ऐकायला.
डोंबिवली.
डोंबिवलीला सर्वेश हॉल.
दिलं होतं.
शेर जरीही सान माझा, शेर जरीही सान माझा, अर्थ बघ बलवान माझा.
हम्म. वा.
हम्म.
शेर जरीही सान माझा, अर्थ बघ बलवान माझा.
छोटा मेहर वाटतोय.
छोटा बहर.
हम्म.
घाव अजूनी खोल देना, घाव अजूनी खोल देना, राख थोडा मान माझा.
वा.
वा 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 वा.
वाह!
आणि जन्मता मृत्यूस केला, जन्मता मृत्यूस केला, जन्म मी तर दान माझा.
हं. वाह!
हम्म.
जन्मता मृत्यूस केला, जन्म मी तर दान माझा. जीर्ण जाळीदार व्हावा, जीर्ण जाळीदार व्हावा, जन्म पिंपळ पान माझा.
हम्म. वा
वाह!
वा वा.
वा.
जीर्ण जाळीदार व्हावा, जन्म पिंपळ पान माझा.
वाह, वाह!
आणि शोधणे माणूसकीला,
हं.
हम्म.
शोधणे माणूसकीला, छंद हा नादान माझा.
वाह, वाह!
वा वा वा.
हम्म.
शोधणे माणूसकीला, छंद हा नादान माझा. आणि तू कसा निश्चि-, निश्चिंत इतका,
हम्म.
हं.
थोडा वेगळा विषय, की तू कसा निश्चिंत इतका, श्वास जर बेभान माझा.
हम्म. हम्म. ओ वा वा वा.
वा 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 वा.
तू कसा निश्चिंत इतका, श्वास जर
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया.
बेभान माझा. शेवटचा शेर आहे की मी तुझी गाथा तुकोबा,
हा.
हा.
मी तुझी गाथा तुकोबा, हाच तर सन्मान माझा.
वा वा
वाह, वाह!
मी तुझी गाथा तुकोबा, हाच तर
वा वा.
आता तर सन्मान माझा.
सन्मान माझा. शेर जरी ही सान माझा, अर्थ बघ बलवान माझा.
वाह!
क्या बात है.
फार छान, फार छान, फार छान.
बस.
तर रसिक हो, आज आपल्यासाठी खास गाथाला आपल्यासमोर आणलेला आहे. तिच्या दोन गझल आपण ऐकलेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट कॉमेंट करायला विसरू नका. अशा गझल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा ही एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद गाथा.
हम्म.